नमस्कार मित्रांनो, तुमच्या आवडत्या कायदेविषयक मार्गदर्शन चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत IPC आणि BNS 2023 या दोन महत्त्वाच्या कायद्यांमधील फरक. सरकारने आता जुना फौजदारी कायदा रद्द करून एक नवीन भारतीय न्यायसंहिता लागू केली आहे. या कायद्याचा सामान्य नागरिकांवर काय परिणाम होणार आहे, हे आपण समजून घेऊ. IPC काय आहे? IPC म्हणजे इंडियन पेनल कोड, म्हणजेच भारतीय दंड संहिता. ही संहिता 1860 साली इंग्रज सरकारने तयार केली होती. या अंतर्गत भारतात 160 वर्षापासून गुन्हे, शिक्षा आणि कायदेशीर प्रक्रिया यांचे नियम लागू होते. BNS 2023 काय आहे? 2023 साली भारत सरकारने भारतीय न्याय संहिता 2023 नावाचा नवीन कायदा आणला आहे. हा कायदा 1 जुलै 2025 पासून संपूर्ण देशात लागू झाला आहे. या कायद्यात डिजिटल गुन्हे, ऑनलाईन FIR आणि न्याय प्रक्रियेच्या वेळेसंबंधी अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. IPC आणि BNS याच्यामधील मुख्य फरक आपण बघूयात. कलमांची नोंद. IPCमध्ये हत्या हे कलम 302 होते. आता BNSमध्ये ते 101 झालं आहे. डिजिटल गुन्ह्यावर विशेष कलमे, जसे मोबाईल, सोशल मीडियाचा गैरवापर यावर कारवाईसाठी स्वतंत्र तरतुदी. ऑनलाईन FIRची सुविधा, आता नागरिक घरी बसूनही तक्रार दाखल करू शकतील. तपास वेळेवर. तपास आणि चार्जशीटसाठी आता ठराविक कालमर्यादा दिल्या आहेत. सामान्य नागरिकांवर याचा परिणाम. या कायद्यानुसार गुन्ह्याची नोंदणी, चौकशी आणि सुनावणी जलद होईल. डिजिटल पुरावे आता अधिक महत्त्वाचे ठरणार आहेत. न्याय मिळण्याची प्रक्रिया थोडक्यात अधिक पारदर्शक आणि गतिमान होईल. तुमचं यावर मत काय आहे? कॉमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कायदेशीर माहिती घेऊन. धन्यवाद.